साधारणतः पंच्याऐंशी ते नव्वद टक्के कारवाया या विरोधी पक्षातल्या नेत्यांवरच का होतात? तर त्यांच्यावरच जे आरोप काही महिन्यांपूर्वी, काही दिवसांपूर्वी झाले होते, ते जेव्हा पलीकडे जातात तेव्हा त्या आरोपांचं काय होतं? म्हणजे टोमॅटो ज्या रस्त्यावर फेकून द्यावा लागतो ना, तेव्हा त्या शेतकऱ्याच्या मदतीला सरकार येतं. पण जेव्हा त्याला चार पैसे मिळतात तेव्हा लगेच तुम्हाला महागाईचा आगडोंब उसळल्यासारखा फील येतो. आणि कुठेही जनतेतून ही मागणी नसताना सरकार हे निर्णय घेत आहे. आता या एकशे पंचवीस जागांची फक्त पोझिशन तुम्ही बघितली ना प्रथमेश, तरी तुम्हाला हे जे एक नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे हे किती वेगळं आहे आणि वस्तुस्थिती किती वेगळी हे बघायला मिळेल. समजा तुम्ही रोज मला भेटता आणि तुम्ही रोज चहा पिता आणि सडनली तुम्ही कपडे बदलून येता आणि तुम्ही सांगता मी ब्लॅक कॉफी शिवाय काही पितच नाही.
हं. तुम्हाला अभिनेता म्हणून कॉम्प्लेक्स येतो का असं घटना घडलं? <laughs>
<laughs>